नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, संख्यारेषा नावाचा एक गणितामध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यावर आधारित व्हिडिओ देण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांना अडचण येते ती म्हणजे कोणती, तर ज्या परिमेय संख्या असतात बघा, परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये लिहिता येतात, जिथे क्यू हा शून्य नसतो. उदाहरणार्थ 3/7 ही एक परिमेय संख्या आहे, तर 5 ही सुद्धा परिमेय संख्या आहे कारण तिचा छेद 1 असतो. तर पी क्यूच्या फॉर्ममध्ये ज्या संख्या लिहिता येतात ना त्याला परिमेय संख्या म्हणतात. आता संख्या रेषेसंबंधी जो टॉपिक घेतोय मी, त्या टॉपिकमध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला हे पाहायचं आहे की संख्या रेषावर परिमेय संख्या कशा दाखवायच्या. म्हणजे 3/7 जर असेल तर संख्या रेषेवरती कशी दाखवता येते, म्हणजेच अपूर्णांक हे संख्या रेषावर कसे दाखवायचे. तर परिमेय संख्या म्हणजेच एक प्रकारे अपूर्णांकही असतात. परिमेय संख्यांना रॅशनल नंबर सुद्धा म्हणतात मित्रांनो इंग्लिशमध्ये. तर जे अपूर्णांक असतात ते संख्या रेषेवर कसे दाखवायचे, खूप साऱ्या मित्रांना याची अडचण आहे, म्हणूनच मी ठरवलं की हा टॉपिक तुमच्यासाठी घेऊन यायचा. तर परिमेय संख्येसंबंधी झालं, परंतु काही मित्रांना अजून त्याच्याही पुढे जाऊन एक अडचण असते, ती म्हणजे कोणती, की ज्या अपरिमेय संख्या असतात, अपरिमेय ज्याला आपण इरॅशनल नंबर म्हणतो, म्हणजे ज्या संख्यांचं वर्गमूळ आपण पूर्णांकात काढू शकत नाही. उदाहरणार्थ करणी चिन्हामध्ये 2 म्हणजे वर्गमुळामध्ये 2 किंवा वर्गमुळामध्ये 9 किंवा वर्गमुळामध्ये 17, तर ह्या सुद्धा संख्या आहेत पण त्या अपरिमेय आहे, इरॅशनल नंबर म्हणतात त्याला. तर या संख्या सुद्धा संख्या रेषेवर कशा दाखवायच्या. आणि याच्याही पुढे जाऊन अजून थोडासा एक त्याच्यामध्ये अजून कठीण टॉपिक आहे, तो म्हणजे वर्गमुळामधल्याच संख्या परंतु त्या दशांश अपूर्णांक असलेल्या, म्हणजे वर्गमुळामध्ये 9.3 किंवा वर्गमुळामध्ये 5.2 या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या. पण मित्रांनो इथे एक गोष्ट लक्षात घ्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या किंवा या टाईपच्या ज्या संख्या असतात या सर्व संख्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संख्या रेषेवर कशा दाखवायच्या हे एकाच व्हिडिओत समजावून सांगणं शक्य नाही मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होईल, कारण यामध्ये बेसिक पासून जावं लागेल, खूप व्यवस्थितपणे तुम्हाला समजावून घ्यावं लागेल आणि व्यवस्थितपणे समजून घेतलं तरच ते लक्षात राहील कायमस्वरूपी. आणि म्हणून मित्रांनो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हा पहिला भाग देणार आहे, तो म्हणजे कोणता, परिमेय संख्या म्हणजेच अपूर्णांक संख्या रेषेवर कसे दाखवायचे. तर या अपूर्णांकामध्ये दशांश अपूर्णांक पण येतील, अंशाधिक अपूर्णांक येतील, छेदाधिक अपूर्णांक, असे सर्व टाईपचे प्रश्न मी यामध्ये घेणार आहे. बेसिक पासून व्यवस्थितपणे समजावून देईन. पण मित्रांनो महत्त्वाचं हे आहे की तुमच्या हे लक्षात असू द्या, हा पहिला भाग होईल. दुसऱ्या भागामध्ये यानंतरचा जो व्हिडिओ आणेल मी त्या व्हिडिओमध्ये अपरिमेय संख्या म्हणजे या टाईपच्या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या, आणि अजून एक व्हिडिओ जर बनवता आला तर तो यावर बनवील की या टाईपच्या ज्या संख्या असतात वर्गमुळामध्ये दशांश अपूर्णांक असलेल्या ज्या संख्या असतात त्या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या. तर मित्रांनो एकूण 3 भाग देण्याचा प्रयत्न आहे आणि मला खात्री मित्रांनो हे तीनही भाग व्यवस्थितपणे तुम्ही समजून जर घेतले तर मग मात्र तुम्हाला या टाईपचे प्रश्न सोडवायला कधीही अडचण येणार नाही. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत परिमेय संख्या म्हणजेच अपूर्णांक संख्या रेषेवर कसे दाखवायचे, यामध्ये 3-4 पुन्हा प्रकार आहे मित्रांनो, ते व्यवस्थितपणे समजून घेऊया. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, लगेच सुरू करणारच आहे. पण त्याही अगोदर मित्रांनो, तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे तुम्ही चॅनलवर आले असतील, पहिल्यांदा आले असतील, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो या टाईपचे व्हिडिओ मी तुम्हाला दिले दिले की ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे. म्हणून मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि संख्या रेषेवरची ह्या पुढचे दोन भाग सुद्धा तुम्हाला हवे आहे का हे मला व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सुरुवात करूया परिमेय संख्या म्हणजेच अपूर्णांक संख्या रेषेवर कसे दाखवायचे. तर चला मित्रांनो प्रत्यक्ष उदाहरण घेऊया. एक उदाहरण व्यवस्थितपणे समजून घेऊ आणि नंतर काही उदाहरणं पटपट कशी सोडायची ते समजून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा मी घेणार आहे 3/4 हा अपूर्णांक संख्या रेषेवर कसा दाखवायचा. कोणताही अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवण्या अगोदर त्या अपूर्णांकाचा अर्थ तुम्हाला माहीत असला पाहिजे. मग एकदा तुम्हाला अर्थ माहीत असला की मग मात्र तुम्ही तो कोणताही अपूर्णांक दिला तरी तो संख्या रेषेवर सहज दाखवू शकता. तर या अपूर्णांकाचा अर्थ आहे चार भागापैकी किंवा चार भागासारखे 3 भाग, असा याचा अर्थ आहे मित्रांनो. एखाद्या वस्तूचे समान 4 भाग करायचे, त्यापैकी 3 भाग घेतले, असा त्याचा अर्थ आहे 3/4. तर 4 भागापैकी 3 भाग किंवा 4 भागासारखे 3 भाग असा याचा अर्थ तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला हा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायला काही अडचण येणार नाही. तर ही झालं पहिली बेसिक गोष्ट की एखादा अपूर्णांक तुम्हाला संख्या रेषेवर दाखवायचा असला तर त्याचा अर्थ तुम्हाला माहीत असला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही त्याचा अर्थ लावायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, तुम्हाला दिलेला अपूर्णांक हा धन आहे की ऋण आहे हे लक्षात ठेवायचं. कारण संख्या रेषेवर डाव्या बाजूला धन ऋण संख्या असतात, उजव्या बाजूला धन संख्या असतात. संख्या रेषा आपण कशी काढतो त्यावर डिपेंड आहे मित्रांनो ते. पण जनरली शून्याच्या डावीकडे ऋण संख्या असतात आणि शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात. तर अपूर्णांक जर धन असेल तर शून्याच्या उजवीकडे जाईल तो, अपूर्णांक जर ऋण असेल तर शून्याच्या डावीकडे जाईल. ही प्राथमिक गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा एखाद्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो अंशापेक्षा, म्हणजे छेद मोठा अंश लहान, अंश लहान असेल आणि छेद मोठा असेल तेव्हा तो अपूर्णांक 0 आणि 1 या दरम्यानच असतो, या दरम्यान. हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा छेद लहान असेल अंश छेदापेक्षा अंश जेव्हा लहान असेल तेव्हा तो अपूर्णांक 0 आणि 1 याच्या दरम्यानच कुठंतरी दिसणार असणार. आलं लक्षात? ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या की प्रत्यक्ष संख्या रेषेवर अपूर्णांक दाखवताना किती सोपं होऊन जातं ना ते तुमच्या लक्षात येईल. आता चला तर आपण 3 अंश छेद 4 हा अपूर्णांक संख्या रेषेवर प्रत्यक्ष कसा दाखवायचा ते समजून घेऊ. इथं मी प्रत्यक्ष एक संख्यारेषा काढतो बघा, ही एक संख्यारेषा काढतो आणि संख्या रेषेवर आता दिलेला अपूर्णांक धन आहे का ऋण आहे हे महत्त्वाचं आहे, बरोबर? तो धन अपूर्णांक आहे याचा अर्थ धन संख्या जास्त दिसतील असं याचा आपण संख्या रेषेवर मांडणी करू. तर 0 जरा ह्या बाजूला घेऊ इथं, मग इथं 1 घेतला, इथं 2 घेतला, इथं 3 घेतला, तर हे जे अंतर आहे ते 0 ते 1 मध्ये जेवढं आहे तेवढंच अंतर 1 ते 2 मध्ये, तेवढंच अंतर 2 ते 3 मध्ये. शून्याच्या डावीकडे पुन्हा तेवढंच अंतर ऋण 1, इकडे ऋण 2, अशा पद्धतीने. आता इकडच्या संख्यांची आपल्याला गरज नाही कारण हा अपूर्णांक धन आहे, तो शून्याच्या उजवीकडे असणार, डाव्या बाजूला आपल्याला जास्त काही गरज पडणार नाही. तर बघा मित्रांनो, 3 अंश छेद 4 संख्यारेषा समोर आली. आता हा अपूर्णांक संख्या रेषेवर कसा दाखवायचा, तर सर्वात पहिली पायरी ते म्हणजे छेद बघून घ्या. छेद दिसतोय, छेद आहे 4 भाग, छेदाचे भाग किती आहे 4. मग तुम्ही हे जे अंतर निवडलं ज्याला आपण 1 युनिट म्हणू, बरोबर की नाही? समजा हे 1 युनिट जे अंतर आहे, हे एक एकक जे अंतर आहे, या प्रत्येक अंतराचे तुम्ही 4-4 भाग करायचे, बरोबर? आता प्रत्येक अंतराचे 4 भाग करण्याची गरज आहे का? तर नाही, फक्त 0 ते 1 मध्ये 4 भाग करण्याची गरज आहे. का? कारण जेव्हाही अपूर्णांकाचा अंश लहान असतो, छेद मोठा असतो, तेव्हा 0 आणि 1 याच्या दरम्यानच तो अपूर्णांक येणार आहे. म्हणजे ह्या 0 ते 1 मध्ये जे अंतर आहे याचेच फक्त आपण 4 भाग करू. तर हे भाग सुद्धा काय झाले पाहिजे, सारखे झाले पाहिजे. हे जे भाग आहे हे सुद्धा सारखे झाले पाहिजे. आणि ते कसे करायचे ना ते सांगणार मी तुम्हाला, पण हे सर्वात पहिल्यांदा थोडंसं कच्चं काम लक्षात घ्या. आता 4 भाग केले मी, छेदा इतके भाग करा, सोपं आहे की नाही? छेदा इतके भाग करा, 1 युनिट अंतराचे छेदा इतके भाग करा. आता अंश बघा, अंश 3 आहे ना, मग शून्यापासून 3 भाग घ्या. हा एक भाग, दुसरा आणि तिसरा, म्हणजे इथं जो बिंदू येईल तो बिंदू असणार आहे 3 अंश छेद 4. या बिंदूला तुम्ही नाव द्या वाटलं तर या बिंदूला नाव द्या तुम्ही बी, आणि इथं म्हणा बी बरोबर 3 अंश छेद 4. 3 अंश छेद 4च्या ठिकाणी कोणता बिंदू आला ना ते इथं दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एखादा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवू शकता.
आता इथं अडचण काय मित्रांनो ते महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. हे मी कच्चं काम केलं, सरळ मी कोणतंही अंतर मोजलं नाही, काही नाही, आपलं फक्त रेषा मारून तुम्हाला समजावून दिलं. प्रत्यक्ष तुम्हाला जेव्हा असा अपूर्णांक दाखवायचा आहे त्यावेळेस तुम्हाला स्केलवर म्हणजे पट्टीवर, मोजपट्टीवर प्रत्यक्ष तुम्हाला अंतर घ्यावं लागतील. ती अंतरं कशी मोजायची, ती ॲक्युरेट कशी आली पाहिजे, एकदम परफेक्ट बरोबर कशी आली पाहिजे ते आता समजून घेऊ. कारण मित्रांनो शून्यापासून 1 पर्यंतचे 4 भाग करणं सोपं आहे, 3 भाग करायचे असले मग तुम्ही शून्यापासून 1 पर्यंत किती अंतर घेतलं त्याचे पुन्हा 3 समान भाग करायचे, म्हणजे त्याला भागिले 3 करायचे. आणि जनरली 3 ने एखाद्या संख्येला भाग दिला का भाग जात नाही, मग भाग जाणारी संख्याच निवडावी लागेल. तर ते कसं तुमच्या आता सहज लक्षात येणार नाही, ते प्रत्यक्ष कृती करून दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे 3 अंश छेद 4 हा अपूर्णांक आता आपण इथं दर्शवला, मी अपूर्णांक बदलून घेतो आणि मग तुमच्या ते लक्षात आणून देतो. तर इथं महत्त्वाचं काय मित्रांनो, शून्यापासून 1 पर्यंत हे जे अंतर होतं याचे आपल्याला 4 भाग करायचे. शून्यापासून 1 पर्यंत जे अंतर होतं त्याचे आपल्याला 4 भाग करायचे. मग तुम्ही हे अंतर किती घेतलं ते जर तुम्हाला माहीत असलं आणि त्याचे 4 भाग करता येतात का हे आधीच जर आपण डोक्यात ठेवलं तर 4 भाग करणं सोपं जाईल, बरोबर की नाही. समजा हे अंतर तुम्ही जर घेतलं 9 सेंटीमीटर, मग 4 भाग कसे करायचे, बरोबर की नाही. तर 4.5 सेंटीमीटरचे 2 भाग होतील, 4.5 4.5चे, बरोबर ना. हे 9 सेंटीमीटर अंतर घेतलं तर हे 4.5 होईल आणि हे 4.5 होईल सेंटीमीटर, बरोबर. पण याचे 2 भाग नाही करायचे, पुन्हा 4 करायचे. मग याचा पुन्हा मध्यबिंदू कसा शोधायचा, तर या 4.5चे पुन्हा निम्मे करावं लागतील. मग ते 2 पॉईंट किती येतील, 2.5 येतील काहीतरी असं, 2.25 येतील. तर हे करणं जास्त अवघड होईल. मग काय करावं लागेल की तुम्ही ज्या अंतराचे भाग करायचे ना ते अंतर घेताना आता याचे 4 भाग करायचे ना, मग अर्धा अर्धा सेंटीमीटरचा एक भाग होईल असं जर आपण मनात ठेवून चाललो तर हे 4 भाग म्हणजे अर्धा आणि अर्धा 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर, हे अंतर घेतानाच जर 2 सेंटीमीटर घेतलं तुम्ही तर याचे बरोबर अर्धा अर्धा सेंटीमीटरवर तुम्हाला 4 भाग करता येतील. आलं लक्षात? तर चला आता पुढचं उदाहरण समजून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे भाग करण्यासाठी अंतर निश्चित करणं सुद्धा किती महत्त्वाचं असतं. समजा मित्रांनो तुम्हाला 2 अंश छेद 5 हा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायचा आहे. संख्यारेषा एक तयार करून घेतली आपण, बरोबर, एक संख्यारेषा तयार करून घेतली. आता हा अपूर्णांक जर 2 अंश छेद 5 हा धन अपूर्णांक आहे तर 0 जरा ह्या बाजूला ठेवा, कारण इकडं जर ऋण अपूर्णांक आले तर त्याचा काही उपयोग नाही आपल्याला, तर 0 इथं ठेवू आपण, बरोबर. आता ह्या बाजूला आपल्याला इकडं हे 1 2 3 धन धन जे बिंदू आहेत ते लिहायचे आहे. पण त्याच्याही अगोदर काय करायचं, जे आता मी तुम्हाला सांगितलं, कोणतं, इथं अंश 2 आहे छेद 5 आहे, अंश लहान आहे म्हणजे 0 ते 1, बघा हा 0 आणि हा 1 याच्या दरम्यानच हा अपूर्णांक येणार आहे. हे आपल्याला पहिली गोष्ट कळली. दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, मग आता मला 0 ते 1 याचे 5 भाग करायचे समान. समान 5 भाग करताना मी 0 ते 1, 1 ते 2, 2 ते 3 याच्यातलं अंतर किती घेऊ म्हणजे मला 0 ते 1 मधले समान 5 भाग करता येतील. तर सर्वात सोपी पद्धत आहे मित्रांनो यासाठी, ती म्हणजे तुम्ही सरळ आहे ना एक भाग म्हणजे अर्धा सेंटीमीटर असं समजून चालायचं, बरोबर. मग आता इथं 5 भाग करायचे, 0 ते 1 याच्यामध्ये तुम्हाला 5 भाग करावा लागणार आहे. तर 5 भाग करताना अर्धा अर्धा सेंटीमीटरचे भाग होतील तयार असं समजून जर तुम्ही चालले तर अर्धा सेमीचे 5 भाग तुम्हाला करायचे, बरोबर. अर्धा सेमीचे 5 भाग करायचे ना. मग 0 ते 1 मध्ये एकूण तुम्हाला किती सेंटीमीटर अंतर घ्यावं लागेल, तर अर्धा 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 असं 5 वेळा, म्हणजे 0 ते 1 यामध्ये 2.5 सेंटीमीटर, 2.5 सेंटीमीटर अंतराचे तुम्हाला हे युनिट तयार करावं लागेल. याच्यामुळे काय होईल, अर्धा अर्धा सेमीचे 5 आपोआप भाग तयार होतील, जे तुम्हाला मोजून पट्टीने खुणा करून करता येतील आणि ते बरोबर असतील, चुकणार नाही. उगाच कुठेही खुणा करून काही अर्थ नाही. तर 0 ते 1 या दरम्यान 2.5 सेंटीमीटर अंतर आपण निश्चित केलं का, कारण 2.5 सेंटीमीटर म्हणजे 2.5 सेंटीमीटरचे 5 भाग करणं सोपं आहे. मग एकदा 0 ते 1 हे जे अंतर आहे यातलं 2.5 सेंटीमीटर अंतर निश्चित केलं की तिथून पुढे सगळे 2.5 सेंटीमीटरवरच असणार, बरोबर की नाही. आता कारण हे अंतर एक युनिटचं जे अंतर असतं ते नेहमी सारखंच असतं. तर आता इकडं ऋण 1 सुद्धा काय करायचा तुम्ही, हा सुद्धा 2.5 सेंटीमीटरवर करायचा. मी इथं लिहिलं, हे लिहायची गरज नाही तुम्हाला, हे बिलकुल लिहायचं नाही, हे तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लिहितोय समोर, आलं लक्षात. तर हे अंतर किती घ्यायचं हे छेदावरून ठरवायचं. अर्धा सेंटीमीटर अंतर मानून चालायचं, एक भाग म्हणजे अर्धा सेंटीमीटर असं मानून जर चालले तर तुम्ही सर्वच अपूर्णांकाचं अशा पद्धतीने करू शकता. तर इथं छेद 5 आहे म्हणून 5 भाग करावे लागतील. मग 2.5 सेंटीमीटर अंतर निवडलं, याचा अर्थ अर्धा अर्धा सेंटीमीटरचे 5 भाग आपोआप तयार होतील. आता हे भाग सुद्धा सारखेच असावे लागतात की नाही, मग ते आपोआप तयार होतील, कारण तुम्ही मापच असं घेतलंय की इथं अर्धा सेंटीमीटर तयार करणं सोपं गेलं तुम्हाला. आता हे आपण इथपर्यंत आलोय बघा. आता मित्रांनो आपण इथपर्यंत आलोय, संख्यारेषा काढली, 0 ते 1 मध्ये किती अंतर घ्यायला पाहिजे ते सुद्धा ठरवलं आणि तसं अंतर घेतलं. मग छेद 5 होता, मग 5 भाग पण केले. आता 5 भाग केले, अंश किती 2 आहे ना, मग शून्यापासून 2 मोजा, 1 आणि 2, 2 भाग मोजले. हा जो बिंदू आला हा असणार आहे तुमचा 2/5 आणि याला नाव देऊ आपण यम. तर इथं तुम्ही असं म्हणू शकता यम बरोबर 2 अंश छेद 5.
आलं लक्षात मित्रांनो? हे तुमच्या समजण्यासाठी तुम्हाला मुद्दाम इथं लिहून दाखवलं होतं, हे लिहायची गरज नाही. संख्यारेषा कशी काढायची सर्वांना माहीतच आहे मित्रांनो. समजा हाच अपूर्णांक जर ऋण असता तर तुम्ही 0 ते ऋण 1 या अंतरामधले 5 भाग केले असते आणि मग तुम्ही शून्यापासून पुन्हा 2 भाग मोजायचे आणि तिथं तो बिंदू दाखवायचा. तर धनसंख्या असो किंवा ऋणसंख्या असो, फक्त शून्याच्या उजवीकडे किंवा शून्याच्या डावीकडे तसं या पद्धतीने जायचं. लक्षात आलं मित्रांनो? यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे 0 ते 1 हे जे अंतर निवडतोय आपण ते किती घेतलं पाहिजे, जेणेकरून 0 ते 1 मध्ये पुन्हा भाग करायचे तर ते भाग करायला अडचण नको यायला. चला अजून एक उदाहरण घेतो, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील आणि सराव देखील होईल. यानंतर आपण दशांश अपूर्णांक सुद्धा संख्या रेषेवर कसा दाखवायचा ना तेही समजावून घेणार आहोत. चला तर मी अपूर्णांक निवडताना आता मुद्दाम अंशाधिक अपूर्णांक निवडतो. 5 अंश छेद 3, इथं अंश मोठा आहे बघा. आता इथं अंश मोठा आहे याचा अर्थ काय होतो, 0 ते 1 याच्या दरम्यान हा अपूर्णांक येणार नाही, हा पुढे जाईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, संख्यारेषा काढूया पहिल्यांदा, बरोबर. ही संख्यारेषा धन आहे म्हणून आपण जरा 0 डाव्या बाजूला घेऊ. मग इकडे तुम्हाला 1, इकडे 2 अशा पद्धतीने जावं लागेल. इथं लक्षात घ्या मित्रांनो, 0 ते 1 यामध्ये किती भाग करावे लागणार आहे, 3 ना. मग इथं 3 भाग करावे लागतील म्हणून 0 ते 1 हा जो बिंदू तुम्ही घेणार आहे शून्यापासूनचा, हे अंतर किती घ्यायचं तर छेद 3 आहे, तर अंतर घेतानाच तुम्ही असं घ्या की ज्याचे 3 भाग करता येतील. मग मित्रांनो तुम्हाला सांगितलं मी, एक भाग म्हणजे अर्धा सेमी असं ठरवूनच चला कायमस्वरूपी. मग एक भाग म्हणजे अर्धा घेतला, दुसरा अर्धा आणि तिसरा अर्धा म्हणजे 1.5 सेमी. 0 ते 1 यामध्ये तुम्ही निश्चित करून घ्या पहिल्यांदा 1.5 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. हे अंतर 1.5 सेंटीमीटर घेतलं तर अर्धा अर्धाचे 3 भाग आपोआप तयार होतील. मग हे 1.5, हे 1.5, हे 1.5 अशा पद्धतीने आता सर्व युनिट जे असणार ते 1.5 सेमी अंतराचे असणार. आता अर्धा अर्धा सेमीवर अशा खुणा करून बरोबर 1 0 ते 1 मध्ये 3 भाग तयार होणार, 3 भाग झाले. आता पण अंश 5 आहे ना, मग तो शोधायचं कुठं 5? आपण काय करतो, अंश जेवढे आहे तेवढे पॉईंट मोजतो, 1 2 3, पण इथं 3च पॉईंट झाले. मग तुम्ही करतानाच पुढे अजून 3 भाग करून घ्या. आता लक्षात घ्या मित्रांनो, 3 भागासारखे 5 असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे हा एक भाग आहे ना, या भागासारखा हा पण आहे, या भागासारखा हा पण आहे, या भागासारखा हा पण आहे, हे सगळे दीड दीड अर्धा अर्धा सेमीचे. मग या भागासारखे 5 घ्यायचे, 3 भाग केले ना, हे 3 भाग जसे दिसतात तसे तशा त्या प्रत्येक भागासारखे 5 घ्यायचे, असा त्याचा अर्थ होतो. तर हे सहज लक्षात येत नाही खूप साऱ्या मित्रांना, अंशाधिक अपूर्णांक जो असतो ना तो लक्षात येत नाही. त्यासाठी सोपी अजून एक पद्धत सांगतो मित्रांनो. 3 छेद अंश 5 आहे ना, तर याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घ्या. मग 3 ने 5ला भाग द्या, 3 1 3, 2 उरले ते अंशस्थानी. अशा पद्धतीने सुद्धा याची किंमत तयार होते, बरोबर नाही? म्हणजे एक पूर्ण घ्या, हा एक पूर्ण झाला, त्याच्या पुढे 2 अंश घ्या, 1 2, म्हणजे हा पूर्णांक हा येणार तिथं, बरोबर. हा एक पूर्ण घेतला आणि त्याच्या पुढे हे 2 घेतले. आणि असंच जर समजून घ्यायचं असेल तुम्हाला तर प्रत्येकाचे 3 भाग केले आणि 5 अंशाला 5 आहे ना, पण 5 भाग मोजा, 1 2 3 4 5. पुन्हा इथंच येतो बघा. तर याला आपण यम नाव देऊ आणि याला आपण म्हणू 5 अंश छेद 3 किंवा 1.2 छेद 3. म्हणजे अंशाधिक अपूर्णांक कसा दाखवायचा तेही तुमच्या लक्षात आलं, किंवा अंशाधिक अपूर्णांकाच्या ऐवजी पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिला तर तो सुद्धा कसा दाखवायचा तर तेही तुमच्या लक्षात येऊन गेलं. याला व्यवहारी अपूर्णांक सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही हे दाखवू शकता. इथं महत्त्वाचं काय आहे की 0 ते 1 जे हे युनिट जे अंतर निवडता तुम्ही, हे 1 युनिट जे अंतर आहे त्या अंतराचे तुम्हाला किती भाग करायचे ना त्यावरून ठरवा की तुम्ही किती सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे, तरच ते व्यवस्थित तुम्हाला ते भाग सारखे करता येतील. तर इथं यमची किंमत आहे 5/3, म्हणजे तुम्ही असं लिहू शकता यम बरोबर 5/3 किंवा 1.2/3. समजा तुम्हाला प्रश्नच असा आला 1.2/3 संख्या रेषेवर दाखवा, तर याच पद्धतीने हेच अंतर असणार ते. आलं लक्षात? तर आता मित्रांनो आपण जाणार आहोत ते म्हणजे दशांश अपूर्णांक सुद्धा संख्या रेषेवर कसे दाखवायचे. उदाहरणार्थ 0.3 संख्या रेषेवर कसा दाखवायचा, तर फार गमतीचे उदाहरणं असतात मित्रांनो हे. पण एकदा तुम्हाला बेसिक जर कळलं ना तर कोणतंही उदाहरण आलं तर त्याचा अर्थ लावायला काही अडचण येत नाही, आणि एकदा अर्थ लागला रे लागला की तुम्ही संख्या रेषेवरती सहज दाखवू शकता. तर आत्ता जे उदाहरण घेतलं ना तेच आपण समजून घेऊया. 0.3 हा जो अपूर्णांक आहे हा संख्या रेषेवर आपल्याला दाखवायचा आहे. संख्या रेषा लागणारच आहे आपल्याला, बरोबर की नाही? संख्या रेषा लागणार आहे. आता 0.3 धन आहे म्हणजे जरा 0 ह्या डाव्या बाजूला घेऊ, इकडे आपण ऋण 1 घेऊ शकतो, इथं ऋण इथं सॉरी इथं 1, इथं 2, इथं 3. आता लक्षात घ्या मित्रांनो, 0 ते 1 यामध्ये किती अंतर घ्यायचं हे महत्त्वाचं आहे. का? कारण आपल्याला त्याचे पुन्हा भाग पण पाडायचे. तुम्ही म्हणाले याचे भाग पाडायचे, इथं तर छेदच दिसत नाही. आला का नाही प्रश्न? म्हणजे आपल्या मनामध्ये ही प्रक्रिया आपोआप सुरू होते आणि सुरू झाल्यानंतर उत्तर मिळते, याच्यात छेदच दिसत नाही. मग छेद जर असला तर आपण ते करू शकतो. मग छेद करून घ्या ना याचा. 0.3 म्हणजे 3 अंश छेद 10, बस मिळालं उत्तर तुम्हाला. आणि एकदा तुम्हाला अपूर्णांक मिळाला की तो लगेच संख्या रेषेवर दाखवता पण येतो. येतंय लक्षात मित्रांनो? तर हे जे प्रश्न शोधण्याचे, जेव्हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपोआप मिळत चालतं. तर अशा पद्धतीने तुम्ही आता 0 ते 1 ह्या 1 युनिट अंतराचे तुम्ही 10 भाग करा आणि त्यातले 3 भाग निवडून तो बिंदू दाखवा, म्हणजे 0.3. किती सोपं आहे बघा. तर 0 ते 1 ह्या अंतराचे 10 भाग करायचे ना, मग 10 भाग जर करायचे असले तर अर्धा अर्धा सेंटीमीटरचे म्हटलं तर तुम्हाला हे 5 सेंटीमीटर अंतर निवडावं लागेल, बरोबर? किंवा सरळ 1 सेंटीमीटर घ्या आणि त्यातले फक्त 3 मिली बरोबर, 3 मिली सेंटीमीटर खूण करा, पण ते खूप छोटं होईल. त्यापेक्षा सरळ हे अंतर 5 सेमी घ्या. 5 सेमी घेतल्यानंतर अर्धा अर्धाचे तुमचे 10 भाग तयार होतील, तर हा निम्म्यावर येईल, बरोबर. 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 आणि 5 अशा पद्धतीने. तर हा निम्म्यावर असेल अशा पद्धतीने. तर तुम्ही हे अर्धा अर्धा सेंटीमीटरचे घेतले तर एकूण अंतर राहील 5 सेमी. आता 10 भाग केले तर त्यापैकी तिसरा भाग म्हणजे शून्यापासून मोजा, 1 2 आणि 3, तर हा जो बिंदू राहील हा राहील 0.3, ज्याला आपण 3 अंश छेद 10 असं देखील म्हणतो. या बिंदूला नाव द्या P. मग P बरोबर 0.3 किंवा 3/10, बरोबर. तुम्हाला 3/10 विचारलं तर 3/10 लिहा, तुम्हाला 0.3 विचारला तर 0.3 लिहा. तर दशांश अपूर्णांक सुद्धा संख्या रेषेवर दाखवणं काहीही अवघड नाही. दशांश अपूर्णांक हे अपूर्णांकच असतात मित्रांनो. समजा तुम्हाला दिलं 0.7 तर तुम्ही 7/10 करा त्याचं रूपांतर. तुम्हाला दिलं 1.5, हा कसा दाखवायचा तर 1.5 म्हणजे 1 पूर्ण आणि 5/10, हा जो 5 आहे तो अपूर्ण आहे, 1 पूर्ण 5/10. मग तुम्ही 1 पूर्ण घेणार आणि त्याच्या पुढे 5 जाणार, पण एकूण अंतराचे तुम्हाला 10 भाग करावे लागणार. तर अशा पद्धतीने तुम्ही संख्या रेषेवर कोणताही अपूर्णांक दाखवू शकता, अंशाधिक असो, छेदाधिक असो, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असो किंवा दशांश अपूर्णांक असो, हे सर्व संख्या रेषेवर एकदम सहज सोप्या पद्धतीने दाखवता येतात. हे जास्त काही अवघड नाही मित्रांनो. पण यातलं अवघड गोष्ट कोणती ना ती आता समजून देतो. याच सगळ्या माहितीवर आधारित एक दोन प्रश्न मी असे घेतो की जे आपला खूप गोंधळात टाकतात आणि आपल्याला अचूक उत्तर मिळत नाही. तर ते प्रश्न कोणते ते समजून घेऊया. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, जे अपरिमेय संख्या असतात, करणी चिन्हात 2 किंवा करणी चिन्हामध्ये 17, म्हणजे वर्गमुळामध्ये 2 वर्गमुळामध्ये 17, तर या संख्या सुद्धा संख्या रेषेवर दाखवता येतात. तर त्या कशा दाखवायच्या हे मी पुढच्या भागात तुम्हाला सांगणार आहे. या भागात फक्त अपूर्णांक कसे संख्या रेषेवर दाखवायचे ते समजावून देतोय. तर चला आता आपण गोंधळात टाकणार, ज्याचं उत्तर आपल्याला अडचणीत आणतं, कसं काढायचं समजत नाही आपल्याला, तर ते उत्तर सुद्धा कसं झटकन सोडवायचं ना ते समजून देतो. दोन प्रश्न मी पुन्हा एकदा घेणार आहे. तर हे दोन प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, कसा गोंधळ उडवतात हे प्रश्न ते लक्षात घ्या. ही एक संख्यारेषा दिली, ह्या संख्यारेषेवर ह्या बिंदूला यम नाव दिलं आणि यमची किंमत किती असं विचारलं, बरोबर. यमची किंमत किती. आता यमची किंमत तुम्ही कशी काढणार? सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे छेद किती येईल, या बिंदूचा छेद किती येईल ते शोधा.
तर 1 युनिट अंतराचे किती भाग केले ते आपल्याला माहिती. इथं 1 2 3 भाग केले, इथं 1 2 3 भाग केले, म्हणजे प्रत्येक 1 युनिट अंतराचे 3 3 भाग केले. याचा अर्थ याचा छेद जो असणार आहे तो 3 असणार. हे तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण शोधू शकतो. आता अंश किती येईल, तर शून्यापासून कितव्या नंबरला आहे, 1 2 3 4, याचा अर्थ याचा अंश येईल 4, बरोबर. तर एमची किंमत असणार आहे 4 अंश छेद 3. पण हे जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलं असलं तर 3 ने भाग द्या, 3 1 3, 1 उरला तो वर 3, छेदस्थानी 3, अशा पद्धतीने. तर हे किंवा हे उत्तर तुमचं फिक्स, काही अडचण नाही. अशा पद्धतीने तुम्ही याचं उत्तर सोडवू शकता. छेद किती येईल ते ठरवा पहिल्यांदा. तुम्हाला तो बिंदू कोणत्या एक एक युनिट अंतरामध्ये दिला, 1 आणि 2 मध्ये दिला ना, त्याचे किती भाग आहे, 3 आहे ना, मग छेद 3च असणार, बस. ही सगळ्यात सोपी ट्रिक. आणि अंश किती असणार, तर असे 3 भाग प्रत्येक युनिटच्या अंतराचे केले तर शून्यापासून असे कितवा भाग येईल तो अंश असणार, बरोबर. आता इकडे जाऊया बघा, इथं पी दिला तुम्हाला, पी बरोबर किती विचारलं. आता पुन्हा एकदा काय, पहिल्यांदा मित्रांनो लक्षात घे, इथं फसतो कुठं आपण, इथं जे एकक अंतर त्याचे भाग दिले 1 2 3 आणि इथं भाग दिले 1 2 3 4, मग छेद 4 येईल का 3 येईल? तर इथं महत्वाचं लक्षात काय ठेवायचं, इथंच खूप साऱ्या मित्रांचा गोंधळ होतो. इथं महत्वाचं लक्षात ठेवायचं, तुम्हाला जे अंतर 1 युनिट जे अंतर आहे, म्हणजे 1 युनिट अंतर इथं कोणतं झालं, 1 आणि 2 याच्या दरम्यानचे विचारले ना, मग त्या अंतराचे किती भाग केले तोच छेद असणार. इथं छेद 4च असणार, कारण 4 भाग केले, 1 2 3 4, बरोबर. आता लक्षात घ्या, हे अंतर 1 ते 2 मधलं जे अंतर आहे ते अंतर आणि 0 ते 1 मधलं अंतर सारखंच आहे की नाही, कारण हे अंतर सारखंच असतं नेहमी, 1 युनिट अंतर हे सारखंच असतं. मग 1 ते 2 मध्ये जर 4 भाग असतील तर 0 ते 1 मध्ये सुद्धा 4 असणार ना. इथं दिसताना मात्र 3 दिसत आहे, हाच गोंधळ होतो, इथंच आपण फसतो. आपण हे 3 भाग मोजतो. इथं जर आपण 1 युनिट अंतराचे 4 भाग मोजतोय तर ह्या युनिट अंतराचे सुद्धा आपला त्याच प्रमाणात घ्यावं लागतील भाग, कारण इथं 4 केलं तर इथं 4च करावं लागणार. इथं देताना मात्र तुम्हाला फसवण्यासाठी 3 भाग करून दिले तर ती 3 नाही, इथं तुम्हाला 0 ते 1 मध्ये 4 मोजावे लागणार आणि मग शून्यापासून मोजत जायचं पी पर्यंत, तो अंश असणार. मग हे 4 हे मोजूच नका आता, 1 पर्यंत 4 झाले, हा 5 6 आणि 7 अशा पद्धतीने, किंवा 1 पूर्ण झाला आणि त्याच्या पुढे 1 2 3 झाला, 1 पूर्ण झाला 3/4 अशा पद्धतीने याची किंमत आणि याची किंमत सारखीच आहे मित्रांनो. तर अशी आपली फसगत होऊ शकते. संख्या रेषेवर अपूर्णांक कसे दाखवायचे, अंशाधिक अपूर्णांक असू द्या, पूर्णांक युक्त अपूर्णांक असू द्या किंवा दशांश अपूर्णांक असू द्या, हे सर्व संख्या रेषेवर कसे दाखवायचे ना एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून दिले मित्रांनो.
याच्याही पुढे जाऊन असे काही प्रश्न असतात जे स्पर्धा परीक्षेमध्ये येतात, एखाद्या बिंदूची किंमत विचारतात, त्या बिंदूची किंमत काय असेल, तर ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे समजून घेऊन त्याचं उत्तर सोडवू शकतो. हेच बिंदू जर शून्याच्या डाव्या बाजूला असले, ऋण बाजूला असले तर त्याची किंमत ऋण येईल, हे महत्त्वाचं लक्षात असू द्या. मी सर्व धनसंख्या समजावून दिल्या, हेच उलट पद्धतीने केलं की ऋण होतात त्या. आलं लक्षात? तर हा व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचा आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडीओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. संख्यारेषेसंबंधी तुमची अजून काही शंका असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची गणितासंबंधी संख्यारेषेसंबंधीची शंका विचारायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, संख्यारेषेवर अपूर्णांक कसे दाखवायचे हे इथं समजावून दिलं. मी पुढच्या भागामध्ये संख्यारेषेवर जे अपरिमेय संख्या असतात, ज्यांचं वर्गमूळ काढता येत नाही, अशा संख्या या संख्यारेषेवर कशा दाखवायच्या, अपरिमेय ज्याला इरॅशनल नंबर म्हणतात, तर हे नंबरसुद्धा या संख्यासुद्धा संख्यारेषेवर कशा दाखवायच्या ना हे तुम्हाला समजावून देणार आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन नंतर पुढच्या भागामध्ये वर्गमुळामध्ये असणाऱ्या दशांश अपूर्णांक, वर्गमुळामध्ये असणारे दशांश अपूर्णांक, तर अशा टाईपच्या ज्या संख्या असतात या संख्यासुद्धा संख्यारेषेवर कशा दाखवायच्या हे समजावून देणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने समजावून देईल मित्रांनो, काळजी करू नका. पण त्या अगोदर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल मित्रांनो, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक ठेवली मित्रांनो, त्या लिंकला जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करायला विसरायचं नाही, जेथे मी आपल्या व्हिडिओ संबंधी वेगवेगळे अपडेट देत असतो. तर चला मित्रांनो, संख्यारेषेसंबंधी पुढच्या भागामध्ये लवकरच भेटूया, ज्या व्हिडिओत मी तुम्हाला अपरिमेय संख्या कशा संख्यारेषेवर दाखवायचे ते समजावून सांगणार आहे. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.